विशाल राऊत, 2024ची police भरती, 2025मध्ये रिझल्ट, सेकंड भरती याची, पण कष्ट घेणारी पहिली भरती. पहिल्या भरतीतले एक 6-8 महिन्याचं कष्ट आणि आउटपुट एवढं सुंदर की असं म्हणलं तरी वावगं राहणार नाही की पहिल्या प्रयत्नामध्ये यश. मुंबईला सिलेक्ट झाला. सुरुवात होती एकदम बिकट अवस्था, भयंकर प्रकार, ट्रॅक नाही, काय नाही, काय नाही माहिती, नुसतं पळायचे माहिती आहे. का पळतोय कळना झालंय, कुठं पळतोय कळना झालंय, कुठल्या दिशेला निघालोय कळना झालंय. ठराविक वेळेनंतर जे आपण म्हणतो ना की गांभीर्य कळणं, हे गांभीर्य कळालं. मित्र ह्याचा एकदम क्लोज फ्रेंड जो आपल्याच विद्यार्थी आपल्याच अकॅडमीतला आजा आजा बागल सिलेक्ट होऊन निघून गेला. त्याच्यानंतर एक आतमध्ये आग लागली की यार आजा झाला, मी राहिलो. घरच्यांची परिस्थिती डोळ्यासमोर दिसायला लागली आणि मग पोरगं जी पेटून उठलं ती शेवटला असं कधीही होत नव्हतं की वर्गामध्ये सिलेक्टेड कॅन्डिडेटची यादी निघायची, हे होणार ते होणार ते होणार, त्यामध्ये विश्ल्याचं नाव कधीच नव्हतं. मी स्वतःच नाव घ्यायचो, त्यात विश्ल्याचं नाव मी एकदाही नाही घेतलं की विश्ल्या सिलेक्शनच्या यादीमध्ये असेल. का नाही नाव घेतलं तर बऱ्याच वेळा मला हेच विश्ल्याला सांगायला लागायचं की विश्ल्या थांब, योग्य दिशेला पळ, चुकतोय विश्ल्या, काहीतरी चुकतंय, काहीतरी चुकतंय. मग ठराविक वेळेनंतर मात्र लास्ट रिव्हिजनची बॅच चालू झाली, ज्याची लेक्चर 4 ते 5 तास कंटिन्यू असायची. त्या रिव्हिजनच्या बॅचला म्हणजे शेवटच्या 2 महिन्यामध्ये असली भयंकर ग्रीप बसली आणि या पोराचा पेपरचा स्कोर 70चा 90 कधी पार करून गेला ह्याला सुद्धा कळालं नाही. आणि फायनल सिलेक्शनच्या यादीमध्ये 90+ स्कोर करून विशाल मुंबईला police झाला. आता ह्याच्या बाबतीतली ऊर्जा देणारी एकच गोष्ट सांगतो की हे पोरगं कुठं चेंज झालं आणि हे पण मला अगोदर माहीत नव्हतं. जर माहीत असतं तर 100% मी कॉपरेट करण्याचा विश्ल्याला प्रयत्न केला असता, जो मी कायम करत राहतो, पण ह्याला लय जास्त केला असता. पण ते मला माहीत नव्हतं, ते मला कळालं. विश्ल्याचं सिलेक्शन झाल्यानंतर एक दिवशी पोरगा इमोशनल झाला, आपल्या मनातल्या भावना येते ना भरून. त्या दिवशी विश्ल्याला वाटलं की गायकवाड सराला फोन लावावा आणि संध्याकाळचा विश्ल्याचा मला फोन आला, 9:30 ते 10च्या आसपास फोन आला आणि एकदम हळवं झालेलं, म्हणजे असं की आता रडतो विश्ल्या अशा टोनिंगमध्ये तो बोलत होता. आणि हे असं नाही आहे सांगत की बाबा मी काहीतरी तुम्हाला उगाच फेक काहीतरी बोलायचं म्हणून चाललंय. तो पोरगा समोर आहे, शिकवणारा गुरुजी समोर आहे आणि ती स्टोरी चालली आहे. सीन झाला, 9:30 ते 10ला विश्ल्याचा फोन आला आणि विश्ल्या म्हणला, सर राव बोलायचं होतं तुमच्याबरोबर. म्हणलं बोल की रे विश्ल्या, काय झालं? अहो म्हणला सर, आई पहिल्यांदा जवळ बसलेली आणि रडत होती आणि बोलत होती की विश्ल्या बरं झालं तू भरती झालास.
लय बरं झालं तू भरती झाला. का बर म्हटलं, का असं का बरं, आईचं असं मत का बरं? तर अहो सर, मी तुम्हाला सांगितलं नाही किंवा कधी ती वेळ नाही आली किंवा मला कधी ते हळवापणा दाखवावा किंवा मला कुठंतरी मी रिवर्स आहे हे मी तुम्हाला सांगावं, मला सपोर्टची गरज आहे हे मी बोलावं, असं मला कधीच वाटलं नाही. मी स्वाभिमानानं लढत होतो, मी सातारामध्ये कॉलेजला राहिलो, मी पार्ट टाईम जॉब केले आणि हे सगळं करत होतो, त्याच्यामुळं कुठंतरी स्वाभिमान लय जास्त होता, म्हणून हे सांगायची कधी गरज वाटली नाही मला. पण आज मात्र बोलावं वाटतंय की आई रडत का होती आणि का बोलत होती ते, तर आई माझी कपड्याच्या दुकानामध्ये काम करतीया, माझे वडील अपंग आहेत, माझा घराचा घर कसं चालतं हे सर माझ्या जीवाला माहिती, माझ्या आईने लय कष्ट घेतले माझ्यासाठी. आणि एक दिवस असा होता की मी आईला भेटायला म्हणून दुपारचा दुकानात गेलो, त्या कपड्याच्या दुकानात गेलो आणि मी बघितलं तर माझी आई एकदम हळवी झालेली आणि ती रडत होती. मग विश्ल्या म्हणला, मी विचारलं आईला काय झालं, का रडतीय? तर आई म्हणली अरे मला बरं वाटेना झालं या आणि मला घरी जायचे पण मला सुट्टी मिळेना झाली. मग विश्ल्या त्यावेळी, आता पोरगा आहे शेवटी, त्यावेळी म्हणला दे हे काम बंद कर, जा तू तुझ्या जागेवर, मी थांबतो, मी करतो काम. पण त्या मातेचं कौतुक करावं का वाटतं, तर ती बिचारी म्हणली की नाही, मी हे सगळं सहन करणार, फक्त विश्ल्या तू बाबा जे करतोयस ना ते प्रामाणिकपणे कर, फक्त हे दिवस बदलवणार आहे, एक दिवशी माझ्या जागेवर तुला काम करायचं नाहीयेच, हे काम मला बंद करायचे आणि ह्याच्यासाठी तुझं होणं लय गरजेचं आहे. आणि मग त्या दिवसापासून जे विश्ल्या चेंज झाला तो विश्ल्या डायरेक्ट यशस्वीच झाला. आणि यशस्वी झाल्यानंतर त्या दुकानात आता ती आई आहे शेवटी, आता काय काम जास्त लोड आहे असायला काय भाग नाही, उद्या म्हटलं तरी विश्ल्या म्हणा चल बंद कर गाय, आता इथनं पुढे मी लय सक्षम झालो. पण ती आई आता त्यावेळी त्या कपड्याच्या दुकानात जाते ना, त्यावेळी ती मालक, ती कामाला असणारी सगळी माणसं त्या आईला एवढा रिस्पेक्ट देतात की तू हे काम करून तुझ्या पोराला police केलास, ही 5-6 हजार रुपये पगार असेल, 12-12 तास काम करावं लागतं, ती काम करून तू तुझ्या पोराला police केलास, ही स्वाभिमान, ही ऊर्जा लय मोठी गोष्ट आहे. आणि चुकत कोण नाही, सगळी दुनिया चुकते, पण कमी चुकणं आणि मार्गावर येणं ही लय मोठी गोष्ट आहे. ते मार्गावर येणं लय जास्त गरजेचं असतं. ते मार्गावर आलं पोरगं आणि एवढं भारी वाटलं की विश्ल्याचं सिलेक्शन झालं. 131 टोटल स्कोअर होता. विश्ल्याचा सारखा फोन यायचा, दिवसाड फोन, सर राव खरंच होईल का हो, सर राव स्कोअर 131 ते काटा होईन का हो, का राहीन हो, 2 मार्कांना राहीन का हो, मग होईन का हो, राहीन का हो, इतकं ते मनोबल असं होतं की होईल, कारण होणं का गरजेचं आहे हे आत्ता मला कळलं की त्यावेळी त्याचं ते बोलणं, ते रडणं, त्यावेळी ते जाणवलं की ते होणं का गरजेचं होतं. तर तुम्हा सगळ्यांसाठी ते गरजेचं आहे, कारण कोणाची ना कोणाची आई, कोणाचा ना कोणाचा बाप, कोणाचा तरी भाव हा खरंच घासतोय तुमच्यासाठी. त्याच्यामुळे तुम्ही मेहनत घ्या, सिलेक्ट व्हा. दुसरी गोष्ट, कर्माचा भाग कुठे येतो बघा.
विश्ला एक वेळ साताऱ्यात काम करत होता, तो स्वतः तुम्हाला सांगेल त्या गोष्टी. काम करत होता आणि असंच कुठल्या तरी एका दुकानामध्ये काम करतोय म्हणजे काही इंजिनियर नाही आहे विश्ल्या की बाबा 50,000 पगार आणि 60,000 पगार आणि काय, उठ ऑफिस बॉयची काम असते ते ना, इकडं जा ती कर, झाडू मारती कर, झेरॉक्सच्या दुकानात. आणि एक दिवशी म्हणला, ते बी हे मला ते शेवटला सिलेक्ट झाल्यानंतर बोललेलं पोरग आहे, मला आधी येणं काही त्यातल्या गोष्टी सांगितलेल्या नाही त्या. दुपारची भूक लागली, डाबा तर काय प्रकार आहे दाबा, दुपारची भूक लागली म्हणून म्हणला मालकाला, हित नाही तू जरा काहीतरी खाऊन. आणि पोरगं दिवसभर काम केलंय, कदाचित कॉलेज करून आला असेल, आणि दुपारी झेरॉक्सच्या मशीनमधनं सुट्टीला गेलं या, आणि एक वडापाव घेतला 10 रुपयाचा. बघा, कर्मा is return back, त्याच्या मागची ही स्टोरी आहे. तरी पोरग वडापाव घेऊन खायला बसलंय, आता खाणार, अगदी पिक्चरच्या स्टोरी टाईप वाटतंय की समोरून एक दुसरं पोरग येतंय बारकं, जी असंच काहीतरी मागून खाणार आहे, आणि ती विश्ल्याकडे बघतंय आणि त्याच्या नजरेत त्याला दिसतंय की ह्याला भूक लागली आहे. आणि विश्ल्या म्हणतोय, धर हे वडापाव तू खा. आणि ती पोरगं ती वडापाव खाते, विश्ला तसाच पाणी पितोया आणि उपाशी पुन्हा माघारी जाऊन तिथं त्या झेरॉक्सच्या दुकानात काम करतोया. आणि सिलेक्शनच्या नंतर विश्ला म्हणला की सर खरंच जी वर्गात 10 वेळा बोंबलायचा ना तुम्ही, कर्म फिरतं कर्म येतं कर्म येतं, तर माझं ते सत्कर्म खरंच आज माघारी आलं. आणि त्या पोराची दुवा असेल, त्या देवानं ते बघितलं असेल आणि मला ती दुवा भेटली आणि माझं सिलेक्शन सर झालं. फक्त मी कष्ट करत होतो एवढं मला पुरेसं नव्हतं, माझी निष्ठा होती, माझा देवावर विश्वास होता, माझा ग्राउंडवर प्रेम होतं, माझं लेक्चरवर प्रेम होतं, मी अभ्यास मन लावून करायचो, आता रात्रीच्या 2-2 3-3 वाजेपर्यंत जागा राहायचो. या सगळ्याचा आउटपुट एवढं धडकलं की ही वर्दी मला मिळाली आणि तिथं नाव आहे बघा, संपला विषय. ते इम्पॉर्टंट ही गोष्ट आहे तुम्हाला सगळ्यांसाठी की फक्त तुम्ही अभ्यास करता एवढं पुरेसं नाही. या वातावरणाला काय गरजेचं असतं तर हे सगळं, ते त्याग गरजेचा, ते कष्ट गरजेचं, ती मेहनत गरजेची, ते प्रेम गरजेचं, ती निष्ठा गरजेची. आणि खास बात अशी की झिरोवाला पोरगा इथं येतो आणि तो 90+ घेऊन जातो. ह्याच्यात माझा लय मोठा विजय मला वाटतो की ज्यावेळी विश्ल्या येतोय त्यावेळी त्याला सारखं म्हणावं लागतं, इशल्या कुठल्या पुरीच्या मागे पळायचा असतो साताऱ्यात. मग इशल्या म्हणायचं नाही हवं तुम्हाला आज्यानं लय कुठं सांगितलंय. <laughs> कारण ह्याचा जोडीदार आज्या जो SRP ला सिलेक्ट झाला तो मला सारखा म्हणायचा इशल्यावर ध्यान द्या, इशल्या सारखा साताऱ्यात जातो, वायशी कॉलेजच्या पुढं असतो. तो का पुढं आहे तर तिथं झेरॉक्सचं दुकान आहे, ही कुठं आज्यानं मला सांगितलं या. <laughs> मला एकच सांगितलं तो कॉलेजच्या पुढं असतो. मग मी सारखं इशल्याला डिवचायचो, सारखं रोज डिवचायचो, रोज ताप द्यायचो. आणि ग्राउंडवर तर इतक्या नको इतक्या शिव्या घातल्या, गोळा जात नव्हता इशल्याचा, आणि थोडासा वाढलेला की 10चा 12 झाला गोळा. मग आणि बाकीची इशल्यापेक्षा मोठी तगडी पोर जे 8 आणि 10 मार्काचा टाकायची त्यांना इतक्या बेकार शिव्या घातल्या मी. तिथं सुरजा आहे आमचा, कुठे गेला सुरजा, गेला बाहेर पळून, त्याला माहित आहे ना आबरू निघणार का तर निघणार. <laughs> तर मग तो बी आता आउट ऑफ टाकतो, पण त्यावेळी तो सुरुवात होती त्याची कमी टाकत होता. मग दिसाय भीमच, त्याचं दुसरं नाव भीमच आहे, <laughs> इतका मोठा आहे तो. तर इसल्यानं त्या 10चा 12 गोळा केला. हे आत्ता जरा थोडंफार बनल्यागत दिसतंय हा. आधी एवढंच होतं किरपान पोरगं जी सुरुवात करत होतं. लय बरं वाटतं की अशी पोरं येतात, सिलेक्ट होतात, निघून जातात. तर तुम्ही पण त्यातनं चांगला पॉझिटिव्हनेस घ्या. सिलेक्ट व्हायला बाकी काही लागत नाही, फक्त निष्ठा असावी लागते आणि तुमचं अतोनात प्रामाणिक कष्ट की ज्याचं आउटपुट ती आई आता इसल्याला वर्दीवर बघितल्यावर आईच्या डोळ्यात दिसल्या पाणी आलं कर. <laughs> एक्झॅक्टली हे पाहिजे बघा. आणि हे असंच मिळत नाही, त्याला लय त्याग लागतो. त्याच्यामुळे आपला विद्यार्थी, आपला अकॅडमीचा अभिमान, स्वाभिमान विशाल राऊत मुंबईला यशस्वी झाला. आता डॉक्युमेंट झाल्या, आता मेडिकल होईल आणि जॉईन होऊन निघून जाईल. तर आपल्या अकॅडमीच्या वतीने त्याचं खूप खूप अभिनंदन.